गाडी हप्त्यावर झाली, आता फक्त हेलिकॉप्टर घ्यायचं. ते पण आपण हप्त्यावरच घेऊ म्हणा, रोख कोणाकडे. पण चला, हप्त्यावर काय ना, हप्ते भरायला काय अडचण आहे. गोगरगाव टाकळी, गोगरगाव टाकळी म्हणलं तरी हप्ते फिटून जाते. काही पाहुण्या रावळ्याकून घेऊ. नको नको, पाहुण्या रावळ्याचे जोर नको रे बाबा. कधी म्हणते चला मी पेट्रोल टाकतो, चला पुण्याला आणि चला नगरला, म्हणजे हेच करीत बसू का? म्हणजे इथं पैसा कमवायचा, हप्ते फेडायचे का यांनाच घेऊन हिंडायचं. आईला आवरेज कितीचा असन गाडी त्याला? आवरेज जरा कमीच असन काय नव्हतं. जाऊ मारू, त्याचा काय विचार करायचा? त्या आले हेलिकॉप्टर मध्ये हिंडायचं ना आवरेजचा विचार करायचा. एवढे खाली विचार नसले पाहिजे माणसाचे. माणसाचे विचार मोठे असले पाहिजे. असा विचार करायचा का पंपावर गेल्यावर हेलिकॉप्टरची टाकी फुल झाली पाहिजे, असा विचार करायचा. आणि तेव्हा त्याच्यात फिरणं होतंय मग. नाही तर म्हणायचं कितीचं आवरेज आहे, किती टाकू. अरे गायाचा अख्खा डेअरीचा पगार त्याच्यात घालू, पण हेलिकॉप्टर मध्येच हिंडू. भागन का पण गायाच्या दुधाच्या पगारावर? काही नाही, काही सोसायटी बिसायटी काढू, काही ऊस बीस करू. आईला पोरी तर लय माग लागत्या मग माया, पण माग कस काय लागत्यात? मी वरून राहीन. <laughs>